सातत्यानं आरोप होतोय शिवसेनेवर, मुळात मराठी माणसाला योग्य तो न्याय शिवसेना देऊ शकलेली नाही. मुळात शिवसेनेनं काय केलं असा प्रश्न सातत्यानं उपस्थित केला जातो आणि शिवसेना त्याला समर्पक असं उत्तर देऊ शकत नाही. हाच मूळ शिवसेनेसमोरचा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आहे आणि त्यामुळे साहजिक एक मोठं चॅलेंज असणार आहे शिवसेनेसाठी म्हणून उद्धव ठाकरेंच्या. दोन ठाकरे पण एकत्र आले यावेळेला.
हे बघा, ह्या निवडणुकीमध्ये कोण एकत्र आलंय आणि कोण एकत्र आलं नाहीये ह्याला महत्व नाहीये. मुंबईकरांची सेवा कोणी केली, मुंबईकरांना कोस्टल रोड कोणी दिला, अटल सेतू कोणी दिला, किंवा मराठी माणसाला बीडीडी चाळीत घर कोणी दिलं, किंवा ज्या वेळेला इतर लोक घरामध्ये स्वतःला वाघ समजणारे बिळामध्ये बसले होते लपून कोविडच्या काळामध्ये, त्यावेळेला जमिनीवरती उतरून मुंबईकरांची सेवा कोणी केली, त्यावेळेला ऑनलाईन कोण होतं आणि ऑन ग्राउंड कोण होतं, या गोष्टीला महत्व आहे.
नाही, पण ते सातत्यानं म्हणतात, तुम्ही जे सातत्यानं म्हणतात ते मातोश्री बिळात घुसून बसला होता, त्यांना जो दुर्धर आजार झाला होता त्या काळातला, ते अनेक काळ बेड रिडन होते, मसल्स लूज झालेली होती, अशा परिस्थितीत माणूस उठूही शकत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्यांच्याकडून काय अपेक्षा करतात की त्यांनी रस्त्यावर येऊन काम करायला हवं होतं, ते शक्य झालं असतं का? हा जो एक आरोप केला जातो त्याला अशा स्वरूपात उत्तर दिलं जातं.
नाही, हे बघा, कोणाच्याही आजारी असतील तर त्यांनी उतरलं पाहिजे अशी अजिबात अपेक्षा नाही, परंतु बाकी इतर नेते होते, युवा नेते होते, युवराज होते, मग ते कुठे होते?
अगदी खरं,
आणि त्यामुळे कोविड केअर सेंटर ज्या वेळेला स्थापन होत होतं नेस्कोच्या वरळीला, ते स्थापन झाल्याच्या एक दिवस आधी तिकडे आले, ओपन म्हणजे व्हेकंट कोविड केअर सेंटरचा फोटो काढला, सेंटर चालू झाल्यावर एकदाही आले नाहीत.
हो
आणि त्यामुळे हे जे घरात बसून होते ना, आम्ही त्यांच्याबद्दल बोलतोय.
अगदी खरं आहे. मुळात शिवसेनेला रस्त्यावर उतरावं लागेल. मुळात शिवसेनेची ओळखच रस्त्यावरची आहे आणि रस्त्यावर जर तुमचं काम उरलं नाही तर तुमची ओळखही उरणार नाही. मग रस्त्यावरची जी सत्ता मिळवायची आहे तीही तुम्हाला मिळवता येणार नाही आणि त्यामुळे फक्त टी व्हीवरून बोलून होणार नाही हे निश्चित आहे. तुम्ही तयारीला लागलाय, आता पक्षाची बैठक होती आहे आणि एक अजेंडा फिक्स होतोय, काय कार्यक्रम?
हे उद्या विजय संकल्प मेळावा आणि ज्याला मुख्य वक्ते आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेब आहेत, या ठिकाणी आवाज मुंबईकरांचा संकल्प भाजपचा अशा प्रकारची एक कॅम्पेन आम्ही लॉन्च करतोय की मुंबईकरांपर्यंत जाऊन आपल्या स्वप्नातली मुंबई कशी असली पाहिजे, त्या मुंबईच्या शहराच्या विकासाकरता सूचना हे आम्ही मागवतोय. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता मुंबईकरांच्या दरवाजावरती जाईल आणि त्या सूचना जमा करेल आणि त्याच्यातनं भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा तयार होईल, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये मोदीजींच्या व्हिजननुसार आणि देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा मुंबईचा महापौर, मुंबईची विकास, मुंबईचा विकास आणि मुंबईची सुरक्षा हे दोन्ही मुद्दे आम्ही घेऊन पुढे चाललो आहोत.